नमस्कार मित्रांनो, नर्सिंग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षय तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही जर आता माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत परिचारिकांनी जंतुशास्त्र शिकणे का गरजेचे आहे. बायोसायन्समधला GNM 1st year जे स्टुडंट आहेत त्यांना मायक्रोबायोलॉजीमध्ये हा प्रश्न विचारला जातो. तर हा प्रश्न जवळजवळ 5 मार्काला तुम्हाला विचारला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा बघणार आहोत, परिचारिकांनी जंतुशास्त्र शिकणे का गरजेचे आहे. ऑलरेडी बरेच जे व्हिडिओज आहेत ते चॅनलवर टाकलेले आहेत, जे इम्पॉर्टन्स आहेत ते तुम्ही जाऊन चॅनलला चेक करू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर परिचर्या करीत असताना आपल्याला प्रत्येक शास्त्राच्या तत्वांचा उपयोग करूनच एखादी कृती करावी लागते, त्यामुळे ती कृती रुग्णास परिचारिकेलाही लाभदायक व हितकारक ठरते. म्हणजे परिचर्या करीत असताना आपल्याला प्रत्येक शास्त्राच्या तत्वाचा उपयोग करूनच एखादी कृती करावी लागते, त्यामुळे ती कृती रुग्णास व परिचारिकेलाही लाभदायक व हितकारक ठरते. उदाहरणार्थ ड्रेसिंग करायचे झाले तर प्रत्येक वस्तू निर्जंतुक का असावी लागते याचे शास्त्रीय कारण तिला माहीत असेल तर ती सर्व वस्तू काळजीपूर्वक निर्जंतुक करून घेईल. ठीक आहे. व आपले हात कोणत्याही पद्धतीने निर्जंतुक होऊ शकत नाही ते माहीत असल्यामुळे ते जास्तीत जास्त स्वच्छ धुवून निर्जंतुक फरशाचा वापर ड्रेसिंग करेल. तसेच आपल्या नाकातोंडातून जंतू बाहेर पडतात हे समजून ड्रेसिंग करीत असताना मास्क वापरेल. या सर्व गोष्टींचा परिणाम म्हणजे रुग्णाची जखम दूषित न होता लवकर भरून येईल. परिचारिकेस वरील सर्व गोष्टी का कराव्या ते माहीत असल्यामुळे व त्याचे महत्त्व पटल्यामुळे ती ते काम अतिजागृतपणे करेल. तर कसं आहे, परिचारिकेला लाभदायक आणि म्हणजे जर तिने जंतुशास्त्राचा जर शिकली तर त्याचं काय होतं, तर परिचारिकेला त्याचा लाभ आणि भविष्यात जेव्हा आपण काम करतो हॉस्पिटलमध्ये किंवा आपण कुठल्याही ठिकाणी जेव्हा काम करतो तर ते आपल्याला फायद्याचं ठरेल. कारण समजा ड्रेसिंग करायची झाली तर प्रत्येक वस्तू निर्जंतुक का असावी याचे शास्त्रीय कारण तिला माहीत असेल तर ती वस्तू काळजीपूर्वक निर्जंतुक करून घेईल व आपले हात कोणत्याही पद्धतीने निर्जंतुक होऊ शकत नाही ते माहीत असल्यामुळे ती जास्तीत जास्त स्वच्छ धुवून निर्जंतुक फरसे वापरून ड्रेसिंग करेल. तसेच आपल्या नाकातोंडातून जंतू बाहेर पडतात हे समजून घेऊन ड्रेसिंग करीत असताना मास्क वापरेल. या सर्व गोष्टींचा परिणाम म्हणजे रुग्णाची जखम दूषित न होता लवकर भरून येईल. परिचारिकेस वरील सर्व गोष्टी का कराव्यात हे माहीत असल्यामुळे त्याचे महत्त्व पडल्यामुळे ते काम अतिजागृतपणे करेल. त्याच्यानंतर काय होतं, रोग निर्माण करणारे जंतू कोणकोणत्या प्रकारचे असतात, त्याची राहणी कशी असते, त्यांची सवयी कशा असतात, त्यांची वाढ कशी व कोणत्या वातावरणात चांगली होते, या सर्व गोष्टींची माहिती होण्यासाठी जंतुशास्त्राचा अभ्यास करणे आवश्यक आहे. म्हणजे जे रोग निर्माण करणारे जंतू आहेत ते कोणत्या प्रकारचे आहे, त्याची राहणी कशी असते, त्यांच्या सवयी कशा असतात, त्यांची वाढ कशी होते व कोणत्या वातावरणात चांगली होते, या सर्व गोष्टींची माहिती होण्यासाठी जंतुशास्त्राचा अभ्यास करणे आवश्यक आहे.
त्याच्यानंतर काय होतं तर कोणत्या रोगजंतूमुळे कोणता रोग होतो हे जर माहीत असेल तर किती बरं होतं. हे जंतू कोणत्या मार्गाने शरीरात प्रवेश करतात हे खूप आपल्या आयुष्यात किंवा परिचारिकांच्या ज्या आहेत त्यांच्या आयुष्यात खूप इम्पॉर्टंट, मेडिकल जे फील्डमध्ये आहेत तर सर्वांच्या आयुष्यात जर जंतू कोणत्या मार्गाने होतात, कोणत्या जंतूमुळे कोणता रोग होतो हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर कोणत्या मार्गाने ते शरीरात प्रवेश करतात ते सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. कोणत्या मार्गाने शरीरातून बाहेर पडतात ते सुद्धा इम्पॉर्टंट आहे. शरीराच्या कोणत्या भागात ते वास्तव्य करतात ते इम्पॉर्टंट आहे. ते कोणत्या पद्धतीने रोगाचा फैलाव करण्यासाठी हे शास्त्र जर आपल्याला माहीत असेल मग किंवा आपण शिकलो असेल तर खूप गरजेचं आहे किंवा हे शास्त्र शिकणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर आहे निर्जंतुकीकरण व जंतुरहितीकरण याच्या पद्धती व त्यांचा वापर निरनिराळ्या क्षेत्रात कसा करावा याचे ज्ञान मिळवण्यासाठी जंतुशास्त्र शिकणे आवश्यक आहे. तर कसं आहे निर्जंतुकीकरण व जंतुरहितीकरण म्हणजे स्टरलायझेशन व डिसइन्फेक्शन याच्या पद्धती व त्यांचा वापर निरनिराळ्या क्षेत्रात कसा करायचा त्याचं ज्ञान मिळवण्यासाठी जंतुशास्त्र शिकणं आवश्यक आहे. मग आहे निरनिराळ्या प्रकारचे जंतू, निरनिराळ्या जे वेगवेगळे औषधं आहेत ते औषधांना सेन्सिटिव्ह असतात. ठराविक औषधं जी असतात ते विशिष्ट प्रकारचे जंतूंचा म्हणजे ठराविक जी औषधं जर दिली तर विशिष्ट प्रकारचे जंतू असतात त्यांचा काय होतं, नाश होतो. उदाहरणार्थ विषमज्वर म्हणजे टायफॉइड, ते जंतूचा नाश क्लोरोमायटोसिटी या औषधामुळे होतो. जर TB झाला आहे तर TBच्या जंतूंचा नाश होण्यासाठी स्ट्रेप्टोमायसिन या औषधाचा उपयोग होतो. ठीक आहे, या गोष्टींचे ज्ञान या शास्त्रामुळे मिळते. तर निरनिराळ्या प्रकारचे जंतू, निरनिराळे जे औषधं किंवा वेगवेगळे जे औषधं असतात त्या औषधांना सेन्सिटिव्ह असतात. तर ठराविक औषधांमुळे काय होतं तर विशिष्ट प्रकारच्या जंतूंचा काय होतो, नाश होतो. उदाहरणार्थ टायफॉइड आपण घेतलं, जंतूंचा नाश क्लोरोमायटोसिन या औषधामुळे होतो. तर TB म्हणजे ट्युबरक्युलोसिसच्या जंतूंचा नाश होण्यासाठी स्ट्रेप्टोमायसिन तुम्ही ऐकलं असेल आता जर शिकत असाल तर या औषधाच्या उपयोगामुळे काय होतं, स्ट्रेप्टोमायसिनमुळे TBचे म्हणजे जंतू असतात त्या जंतूसाठी स्ट्रेप्टोमायसिन या औषधाचा उपयोग होतो. या गोष्टींचे ज्ञान कशामुळे होतं तर आपण जंतुशास्त्राचं म्हणजे जर अभ्यास केला तर त्याच्यामुळे ह्या गोष्टीचं ज्ञान मिळतं. त्याच्यानंतर आपण बघू थोडक्यात रोग कशामुळे होतो, कसा होतो, तो होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक उपाय कोणते करता येतात, हे रोग झाल्यानंतर तो बरा करण्यासाठी कोणते उपाय करावेत. म्हणजे जर आपण जंतुशास्त्र माहिती आहे तर थोडक्यात रोग कशामुळे होऊ शकतो किंवा होतो, कसा होतो, तो होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक उपाय काय करायला लागतील किंवा कोणते करता येतात, रोग झाल्यानंतर तो बरा होण्यासाठी कोणते उपाय करावेत, ठीक आहे, रोगाचा प्रसार कसा होतो, ठीक आहे, आणि मग तो टाळण्यासाठी आपण कोणती उपाययोजना करायला पाहिजेत. त्याच्यानंतर तसेच रोगप्रतिकारशक्ती म्हणजे काय असते, इम्युनिटी म्हणजे आपण इम्युनिटी म्हणू शकतो, तर ती काय असते, ती शरीरात म्हणजे शरीरात कशी कोणत्या प्रकारे तयार होते, इम्युनिटी कशी ॲक्टिव्ह तुम्हाला माहिती आहे ॲक्टिव्ह इम्युनिटी पॅसिव्ह इम्युनिटी ह्याचा डिफरन्स पण ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे, तो जाऊन बघा. ती नसल्यास शरीरावर कोणते परिणाम दिसतात, या सर्व गोष्टींचे ज्ञान आपण म्हणजे आपल्याला होण्यासाठी जंतुशास्त्र शिकणे आवश्यक आहे. तर आता ॲक्टिव्ह इम्युनिटी पॅसिव्ह इम्युनिटी हा सुद्धा डिफरन्स विचारला जातो. त्याच्यानंतर निर्जंतुकीकरण आणि डिसइन्फेक्शन म्हणजे आपलं निर्जंतुकीकरण आणि जंतुरहितीकरण, स्टरलायझेशन आणि डिसइन्फेक्शन याचाही डिफरन्स ऑलरेडी चॅनलवरती आहे. हा तुम्हाला आता जेव्हा तुम्ही स्टडी करणार तेव्हा तुमच्या नक्कीच लक्षात येईल. तर ह्याचाही 5 मार्काला म्हणजे डिफरन्स आहे, तो विचारला जातो. त्याच्यानंतर 5 मार्काला ॲक्टिव्ह इम्युनिटी पॅसिव्ह इम्युनिटीचाही डिफरन्स विचारला जातो. ठीक आहे. आणि निर्जंतुकीकरण जंतुरहितीकरण याचा डिफरन्स म्हणजे आपल्या ह्याच्या मायक्रोबायोलॉजीमध्येच विचारला जातो 5 मार्काला. ॲक्टिव्ह इम्युनिटी पॅसिव्ह इम्युनिटीचा पण विचारला जातो, 5 मार्काला विचारला जातो डिफरन्स. तुम्हाला माहिती असायला पाहिजे. ऑलरेडी हे पहिले प्रश्न विचारले गेलेले आहे त्याच्या रिलेटेड, म्हणजे सगळे तुम्हाला असं वाटेल GNM first इयरचे जे डिफरन्सेस आहेत सर्वच्या सर्व डिफरन्सेस मी ऑलरेडी चॅनलला हे केलेत, अपलोड केलेले आहेत. त्याच्यानंतर बिहेवियर सायन्स जो क्वेश्चन पेपर असतो तुमचा, तर त्याचाही जो सायंटिफिक रिझन असतात ते विचारले जातात. त्याच्यानंतर नर्सिंग फाउंडेशनमध्ये पण तुम्हाला सायंटिफिक रिझन विचारले जातात, शास्त्रीय कारणे द्या म्हणून, तर तोसुद्धा त्याचेसुद्धा मी हे दिलेत शास्त्रीय कारणं नर्सिंग फाउंडेशनचे ऑलरेडी मी अपलोड केलेले आहेत. म्हणजे जवळजवळ 97-98%चे जे डिफरन्सेस आहेत ते मी चॅनलवरती अपलोड केले. तर प्लेलिस्टमध्ये पण जाऊन बघू शकता, नसेल तर तुम्ही चॅनलवरती स्टार्टिंगपासून एकदम जा आणि तुमचे सगळे इम्पॉर्टंट जे फर्स्ट इयरला इम्पॉर्टंट आहेत ते सगळे जे इम्पॉर्टन्स आहेत तुमच्याकडे नोट्स नसतील तर ते तुम्ही फॉलो करू शकता. त्याच्यावर ऑलरेडी व्हिडिओज आहेत. डिफरन्सेस जे आहेत त्याचे जे माझे मी ज्या डिफरन्स लिहिलेत त्याच्या रिलेटेड तुम्ही अजूनही डिफरन्स बनवू शकता. बुक्स रेफर करा वगैरे आणि मग तुम्ही बनवू शकता. असं काही नाही की मी दिलेलंच म्हणजे करायला पाहिजे. तुम्ही तुमच्याही मनाने डिफरन्स बघून घेऊ शकता किंवा एखादा मुद्दा माझ्या ह्याच्यातला बघा, तुम्ही ह्याच्यातला बघा, किंवा तुमच्या नोट्स सिनियरच्या असतील, तुमचे टीचर शिकवतात म्हणजे तुमचे नर्सिंग ट्युटर शिकवतात, त्यांच्याकडून तुम्ही घेऊन तुम्हाला ते करायचं आहे. मी 100% सांगत नाही की मी सांगितलं आहे ते फॉलो करा, पण तुम्ही याचा वापर करूनही तुम्ही स्वतःचं पण डिफरन्स बनवू शकता किंवा तेही फॉलो करू शकता. असं नाही आहे की ते नका करू, पण इम्पॉर्टंट कसं असतं, तुमचे ट्युटर जे असतात नर्सिंगचे शिकवणारे ते एकदम तुम्हाला परफेक्ट समोरासमोर तुमच्या क्वेरीचा आन्सर देत असतात, तर त्यांना जास्त फॉलो करणं गरजेचं आहे. ठीक आहे. आणि नाहीच काही असेल तर मग हे फॉलो करा, मग तुमच्याकडे पर्याय नसेल तर, असं काही त्यांना प्रॉब्लेम नाही आहे.
तर असाच हा इम्पॉर्टंट क्वेश्चन होता मायक्रोबायोलॉजीमधला 5 मार्काचा. आणि असेच इम्पॉर्टंट क्वेश्चन घेऊन भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि अभ्यास करायचा आत्तापासून. तुम्हाला असं वाटत असेल परीक्षा येईल तेव्हा अभ्यास करायला घेईन, कंटाळा घेईन, तर मनाला तुमच्या चालना द्या, मनाला तयार करा की आत्तापासून अभ्यास करायचा. जर तुम्हाला चांगले म्हणजे मार्क्स, आणि अभ्यास करण्याचा नुसतं ह्याच्यासाठीच नाही आहे, तर तुम्हाला भविष्यामध्ये जे कॉम्पिटिशन एक्झाम असतात तर छोट्या छोट्या गोष्टींचा जर तुम्ही आत्ता अभ्यास केलात ना तर तुम्हाला ती एक्झाम जी असतात ते देण्यासाठी इझी पडतात. बेसिकली ह्याच्यामागचा उद्देश म्हणजे तुम्ही सरकारी नोकऱ्या किंवा जे सरकारी भरती निघतात तर त्याच्यासाठी ती एक्झाम इतक्या हार्ड असं म्हणजे हार्ड तुमचं कॉन्फिडन्स लो करत नाही आहे, पण तुम्ही अभ्यास केला तर तुमच्यासाठी इझी पडणार. ठीक आहे.